काकडी भाऊ पस्तीस रुपये टोमॅटो भाऊ अठ्ठावीस रुपये अठ्ठावीस रुपये किलो टोमॅटो जाड चवळी भाऊ वीस रुपये चवळी भाऊ चाळीस रुपये टोमॅटो भाऊ बत्तीस रुपये बत्तीस रुपये किलो टोमॅटो फ्लावर भाऊ पस्तीस रुपये गोबी भाऊ अठरा रुपये मिरची भाव पंचेचाळीस रुपये दुधी भाऊ पस्तीस रुपये काकडी भाऊ पस्तीस भेंडी भाव पंचावन्न रुपये टोमॅटो भाव पंधरा रुपये बदला काकडी भाव दहा रुपये मीडियम साईज टोमॅटो पंधरा रुपये काळावाल भाव साठ रुपये दुधी भाव तीस रुपये तीस रुपये किलो दुधी नमस्कार नमस्कार काय गेलं पाले कोथिंबीर आज कोथंबिरी कोथंबीर आज दहा ते पंधरा रुपये पण आज दहा ते पंधरा रुपये रेंज आहे बावीस ते वीस ते तेवीस रुपये पर्यंत झालेले पालक पालक दहा ते बारा रुपये शेपू पंधरा ते बावीस रुपये पुदिना दहा रुपये कढीपत्ता दहा रुपये चवळई दहा ते बारा रुपये खपलेली जरा मी दण्याची आवक जरा थोडी वाढत चाललेली तर जरा बाजारभावामध्ये दोन दोन तीन तीन टक्क्यांनी घसरून होती आता पर्याय आहे या बाजारामध्ये आपला शेतकरी समाधानी असेच बाजार राहिले पाहिजे